यावल निवडणूक नगर परिषद निवडणुकीनिमित्त यावल शहरात दिनांक नऊ रोजी महिला राखीव लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी तसेच नगरपालिका सदस्य पदासाठी प्रत्येक प्रभागातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती भारतीय जनता पार्टीतर्फे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, आमदार अमोल जावळे, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आल्या. तसेच महिला राखीव नगराध्यक्ष पदासाठी आतापर्यंत ज्या तीन ते चार प्रबळ इच्छुक महिला उमेदवार होत्या त्याऐवजी इतर आणखी काही महिला उमेदवार इच्छुक झाल्यानं भारतीय जनता पार्टीनं दूरदृष्टिकोन ठेवून गेल्या दोन महिन्यापासून चर्चेत असलेल्या इच्छुक महिला उमेदवारांना डावलून नवीन महिला उमेदवारास उमेदवारी देण्याबाबत जामनेर, भुसावळ, यावल येथून जोरदार राजकीय हालचाली सुरू झाल्यानं मतदारांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झालाय. शहरात सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे आणि सतत जनसंपर्कात असणारे समाजसेवक, व्यापारी, पदाधिकारी यांच्या पत्नी तथा सामाजिक राजकीय दृष्ट्या प्रबळ असणाऱ्या तीन ते चार गृहिणींचे लोकनियुक्त महिला अध्यक्षपदासाठी नाव चर्चेत होते, ते आजही आहे. परंतु यावल, फैजपूर, सावदा, रावेर या केळी उत्पादक पट्ट्यात आपले खास वर्चस्व राहण्यासाठी तसेच पुढील पंचवार्षिक लोकसभा विधानसभा निवडणुका लक्षात घेता ठराविक उमेदवारांना पोषक असं राजकीय वातावरण निर्मिती करण्यात येत असल्याच्या चर्चा आहेत. यासाठी जामनेर भुसावळ मार्गे यावल शहरात भारतीय जनता पार्टीला पोषक असं राजकीय वातावरण निर्मितीसाठी यावल नगर परिषद लोकनियुक्त महिला राखीव अध्यक्षपदासाठी लोकांच्या मनात आणि चर्चेत असलेल्या महिला उमेदवारांना डावलून ऐन वेळेला दुसऱ्या महिलेस उमेदवारी देण्याचा घाट रचला गेला आहे. त्यामुळे मतदारांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झालाय. आता आपले यावलचं राजकारण हे थेट भुसावळमधून चालणार आहे की जामनेरवरून असा प्रश्न यावल शहरातील मतदारांना पडलेला आहे. यावल मतदारसंघात स्थानिक उमेदवारांना तिकीट मिळालं तर चांगलं होईल, या वर्षी राहतील मतदार सतत बोलत आहेत. याबाबत मात्र रावेर विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे तरुण तडफदार आमदार अमोल जावळे यांना राजकीय क्षेत्रातील डावपेच, निवडणुकीतील रणनीतीचा फारसा अनुभव नसल्यानं त्यांना आपल्या वरिष्ठ नेत्यांच्या मर्जीच्या बाहेर जाता येणार नसलं तरी यावल नगरपालिकेत सध्या महिला अध्यक्षपदासाठी निवड करताना यावल शहराच्या सामाजिक राजकीय भवितव्याच्या दृष्टिकोनातून मतदारांच्या मनातील प्रबळ अध्यक्षपदासाठी महिला उमेदवार दिल्यास योग्य राहील अशी चर्चा संपूर्ण यावल शहरात आहे, हे मात्र नक्की. Bureau report, Mahanews nineteen, Yawal.